संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, 6000 रुपये अनुदान वाढ होणे तसेच इतर ज्या काही सर्व मागण्या होत्या निराधार बांधवांच्या व शेतकरी बांधवांच्या, शेतमजुरांच्या, या सर्व ज्या मागण्या होत्या त्या संदर्भात बैठक होणार होती 2 जुलै रोजी. त्या त्या बैठकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. बैठक पुढे ढकलण्यात आलेली आहे. मग तारखेमध्ये बदल झाल्यामुळे पुढील तारीख कोणती आहे, तसेच किती वाजता या बैठकी होणार आहे, कोणकोणत्या विषयासंदर्भात या बैठकी होणार आहे, कोणत्या मंत्र्यासोबत या बैठकी होणार आहे, याविषयी सर्व काही माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशाच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळच्या वेळी मिळत राहतील. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की अशा पद्धतीने पत्र हे दिलेलं होतं. त्यामध्ये 2 जुलै 2025 रोजी या ठिकाणी दालन क्रमांक 121, पहिला मजला, विधान भवन, मुंबई येथे सायंकाळी 7 वाजता श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या आमदार व माजी मंत्री यांच्या जी काही 8 जून 2025 रोजीच्या आमरण उपोषणादरम्यान शासनातर्फे दिलेल्या आश्वासनाच्या अनुषंगाने दिव्यांग कल्याण दुग्ध विकास विभागाशी संबंधित बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच दिव्यांग कल्याण दुग्ध विकास यांचे निदर्शनास आणून बैठकीत उपस्थित राहण्याबाबत कृपया अवगत करावे, तसेच विषयाशी संबंधित या बैठकींना निमंत्रित करण्यात यावे असे माननीय मंत्री महोदयांच्या निर्देशानुसार आपणास विनंती करण्यात येत आहे. विषय कोणकोणते होते बघा या बैठकीमध्ये. दिव्यांग व विधवा महिलांना 6000 रुपये मानधन देण्यात यावे. दुसरा विषय, मेंढपाळ यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लावावे. तिसरा विषय आहे दुधातील भेसळ रोखणे आणि या ठिकाणी दरवाढ करणे. तर मित्रांनो, ग्रामविकास मंत्र्यांसोबत सुद्धा या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांची बैठक होती. ती बैठक पण या ठिकाणी बदलण्यात आलेली आहे. त्यांचे पण विषय त्या ठिकाणी पुढे घेतले जाणार आहे. तर मग मित्रांनो, ही बैठक कधी होणार आहे, कोणत्या दिवशी होणार आहे, तर त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे पत्र पुन्हा काढण्यात आलेले आहे. सर्व मंत्री महोदय, बच्चूभाऊ यांना तसेच जे काही अधिकारी आहे त्यांना हे पत्र देण्यात येणार आहे, त्या त्या विभागाशी संबंधित असणारे. तर मग मित्रांनो, बघूया आपल्या निराधार बांधवांची जी काही वेतनवाढ आहे ती कधी आणि कोणत्या तारखेला करण्यात येणार आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू, माजी आमदार, माजी राज्यमंत्री, अचलपूर विधानसभा मतदारसंघ यांच्या दिनांक 8 जून 2025 रोजीच्या आमरण उपोषण दरम्यान शासनातर्फे दिलेल्या आश्वासनाच्या अनुषंगाने दिव्यांग कल्याण व दुग्ध विकास विभागाशी संबंधित खालील मागण्यांकरिता आपल्या अध्यक्षतेखाली व माझ्या उपस्थितीत दिनांक 2 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता दालन क्रमांक 121, विधानभवन येथे बैठक आयोजित करण्यात आल्याबाबत कार्यालयाच्या दिनांक 27 जून 2025 रोजीच्या पत्रान्वये कळवण्यात आले होते. म्हणजे 2 तारखेला मीटिंग आहे असे सांगण्यात आले होते. तथापि काही अपरिहार्य कारणामुळे सदर बैठक पुढे ढकलण्यात आली असून आता सदर बैठक 3 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता दालन क्रमांक 145, पहिला मजला, विधानभवन, मुंबई येथे आयोजित करण्यात आली आहे. तरी बदललेल्या दिनांक व वेळेनुसार कृपया आपण या बैठकीस विषयाशी संबंधित अधिकाऱ्यांसह उपस्थित राहावे अशी माझी आपणास विनंती आहे. विषय आहेत बघा, दिव्यांग व विधवा महिलांना मानधन देण्याबाबत, मेंढपाळांसाठी स्वतंत्र धोरण तयार करण्याबाबत, दुधातील भेसळ रोखणे व दुधाच्या बेस रेट निश्चित करण्याबाबत. Chandrashekar bavankule यांनी प्रति माननीय मंत्री दिव्यांग कल्याण दुग्ध विकास महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना हे पत्र पाठवलेले आहे आणि त्यांना या बैठकीला बोलवले आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी व शेतमालास हमीभाव देण्याबाबत, ऊस पिकांच्या विविध बाबींवर धोरण निश्चिती करणे याबाबत माननीय मंत्री सहकार महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना हे पत्र माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी पाठवलेलं आहे. त्यांची बैठक 3 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता त्यांच्याच त्या दालनामध्ये होणार आहे. पुढची मागणी होती बघा आपली महत्त्वाची की शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांकरिता समान निकष लावण्याबाबत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन व आकृती बंधाबाबत माननीय मंत्री ग्रामविकास महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई हे पत्र पाठवून त्यांनासुद्धा बैठकीस बोलवलेले आहे. तर मित्रांनो, पुढील जी बैठक होणार आहे ती बघा माननीय कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांच्यासोबत ही बैठक होणार आहे. ती बैठक बघा 2 तारखेला जी होणार होती ती 3 तारखेला होणार आहे. 3 जुलै 2025 रोजी 5:30 वाजता या ठिकाणी दालन क्रमांक 145 पहिला मजला विधानभवन मुंबई येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तरी या बदललेल्या दिनांक व वेळेनुसार कृपया आपण या बैठकीस विषयाशी संबंधित अधिकाऱ्यांसह उपस्थित राहावे अशी माझी आपणास विनंती आहे, असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी माननीय मंत्री कृषी महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना हे पत्र पाठवलेलं आहे. मग यात विषय काय आहे? शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुरांचा अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्याबाबत, शेतमजुरांकरिता स्वतंत्र मंडळ स्थापन करण्याबाबत, शेणखत व सेंद्रिय खत याला अनुदान देण्याबाबत. पुढचे मंत्री आहे बघा पणन महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांची बैठक 4 वाजता आयोजित करण्यात आलेली आहे 3 जुलै रोजी. कांद्याचे दर निश्चित करण्याचे धोरण करण्याबाबतचा विषय आहे तो मंत्री पणन महाराष्ट्र राज्य मंत्रालय यांच्यासोबत हा विषय होणार आहे. त्यांना सुद्धा हे लेटर पाठवण्यात आले. पुढचा विषय आहे बघा माननीय मंत्री रोजगार हमी योजना महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांनी नवीन जी काय तारीख बदलली आहे त्याबाबत सूचित केलेले आहे. तर बघूया यांचं 3 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता त्याच ठिकाणी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षतेखाली. शेती व दुग्ध व्यवसायामधील मजुरींचे कामे MERGS मध्ये समाविष्ट करण्याबाबत, मनरेगामधील मजुरांची मजुरी वाढवण्याबाबत हे दोन महत्त्वाचे विषय या बैठकीत होणार आहे. तर मित्रांनो, नंतरचा जो काही महत्त्वाचा विषय आहे तो बघा, मच्छीमार बांधव यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करण्याबाबत माननीय मंत्री मत्स्य व्यवसाय महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांच्यासोबत बैठक होणार आहे. तर त्या संदर्भात Chandrashekar bavankule यांनी मंत्री महोदयांना या ठिकाणी बैठकीचा दिनांक सांगितलेला आहे. तर मत्स्य व्यवसाय महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांची जी बैठक आहे ती 3 जुलै 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता होणार आहे. पहिला मजला विधान भवन मुंबई येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व 10-11 मंत्र्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची PDF या ठिकाणी पाठवलेली आहे आणि त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यात महत्त्वाचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे या ठिकाणी आहे दिव्यांग व विधवा महिलांचे मानधन देण्याबाबतचा. तर तो विषय बघा, 3 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता या ठिकाणी दालन क्रमांक 145 पहिला मजला विधान भवन मुंबई येथे आयोजित करण्यात आलेला आहे. त्या दिवशी आपल्याला आपल्या त्या बैठकीमध्ये आपले मानधन किती वाढते आहे आणि किती वाढणार आहे या संदर्भात माहिती मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की कितीपर्यंत किती मानधन वाढले पाहिजे, किती वाढू शकतात याविषयी कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.